नमस्कार मित्रांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये तुम्हाला येणाऱ्या भागात पाहायला मिळेल की अपूर्वा तिच्या घरी आलेली असते आणि इकडे शशांक अपूर्वालाच दोषी ठरवतो. नेत्राने जी काही पोलीस कंप्लेंट केली आहे आणि अमेय जेलमध्ये गेला आहे याला कारण तो अपूर्वालाच समजतो. अपूर्वाने जर नेत्राला डिवचलं नसतं तर नेत्राने कंप्लेंटच केली नसती असं त्याचं म्हणणं असतं आणि यावरूनच त्यांचं कडाक्याचं भांडण होतं आणि अपूर्वा मग तिच्या घरी निघून जाते. आणि याच नेत्रा आणि अमेय प्रकरणावरून त्यांचे सतत वाद आणि भांडणं होत आहे. यांच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होताना आपल्याला दिसत आहे आणि येणाऱ्या एपिसोडमध्ये सुद्धा यांची भांडण होताना तुम्हाला दिसेल. झाले असे की दुसऱ्या दिवशी अपूर्वा आणि शशांक हे पोलीस स्टेशनला अमयला भेटण्यासाठी वेगवेगळे जातात आणि तिकडे पोलीस स्टेशनमधून बाहेर आल्यानंतर यांचे पुन्हा याच गोष्टीवरून खूप वाद होतात. शशांक अपूर्वाला बोलताना दिसत आहे की मी तुला 10 वेळा सांगितलं की नेत्रांनी माझं तसं काहीच नाही आहे, तरीसुद्धा तू विश्वास ठेवत नव्हती, मूर्खासारखी वागत असायची. आणि यानंतर अपूर्वा बोलते की तुझ्यासारखं अतिशहाणं असण्यापेक्षा मी मूर्खच असलेलं बरं. यानंतर शशांक खूप भडकतो आणि तिला बोलतो की माझी तुझ्याशी बोलण्याचीच इच्छा नाही आहे, जा तू इथून. आणि यानंतर हे दोघेही एकमेकांपासून दूर जाताना दाखवले आहेत. आता पाहू मित्रांनो येणाऱ्या भागामध्ये काय दाखवतात. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.